आपण पाहत आहात महाराष्ट्राचा बुलंद आवाज दीपज्योती पब्लिसिटी.
काही लोकांना असं वाटतं की काय काय करायला पाहिजे. भंतेजी, हे जे कार्यक्रम तुम्ही घेतला तुम्हाला माहित नाही तुम्ही काय निर्माण करताय. एवढं साधं काम नाहीये. एखादा समाज जेव्हा तुमचं ऐकतो, जेव्हा समाज तुमच्या बरोबर येतो, त्या टायमाला त्या समाजाचं आपण खरं तर देणेदार आहोत. त्यांच्यासाठी आपल्याला जगलं पाहिजे, त्यांच्यासाठी आपल्याला केलं पाहिजे. गौतम बुद्धांनी जे काही निर्माण केलं, शांतीचा संदेश जो दिलाय, तो संदेश घेऊन जेव्हा बाबासाहेबांनी पुढे आपला हा रथ पुढे केलेला आहे, त्यावेळेला आपली जबाबदारी आहे की आपल्याला त्या विचाराशी बांधील राहायचंय. मी जेव्हा इकडे आलो, तुमची व्यथा मला माहिती, तुम्ही का बोलले असं. तुम्हाला काय सांगू, माझी गाडी सुद्धा पंक्चर झाली, मला दुसऱ्याच्या गाडीत जावं लागणार आहे. मी येताना पोलिसाच्या गाडीत बसलो, देवा शपथ, बुद्धाची शपथ, खोटं सांगत नाही, पोलिसाच्या जीपमध्ये बसून आलो. मंत्री महोदय बिन संजय पण. तुम्हाला तो रस्ताच पाहिजे ना. बाबासाहेब, तुम्हाला माझी विनंती आहे, मला दुसऱ्यांदा इकडे यायचं असलं ना, माझी गाडी चांगली आली पाहिजे बरं का. भंतेजी, प्रत्येक याला एखादी गोष्ट निर्माण करायची असेल तर संघर्ष हा करावा लागतो. संघर्षाशिवाय काही मिळत नाही. आज या ठिकाणी व्यासपीठावर इतके मान्यवर लोक बसलेले आहेत, अनेक मान्यवर लोक समोर आहेत. प्रत्येकाने ही व्यथा स्वतः अनुभवलेली आहे. कालचा असलेला माझा हा भीमसैनिक, कालचा माझा असलेला हा अनुयायी, ज्याच्या अंगावर कधी कपडे नव्हते, आज तो टापटिपीने इथं येतोय, ही बाबासाहेबांची कृपा आहे. हो, तुम्हाला माहिती मी बाबासाहेबांकडे कसं पाहतो? बाबासाहेबांकडच्या कोट कोटाकडे मी पाहतो. बाबासाहेबांनी तुम्ही सर्व जर फोटो पाहिले असेल, बाबासाहेब सुटबुटात आपल्याला दाखवले गेलेले आणि बाबासाहेब जगलेही तसेच. ते यासाठी नाही जगले, कोट घालून त्यांनी हे जर समाजाला हे नाही दाखवलं की मी कोट घातलाय. त्यांनी समाजाला ही शिकवण दिली की माझ्या प्रत्येक माणसाच्या अंगावर कोट असला पाहिजे, तो इतका शिकला पाहिजे, तो इतका मोठा झाला पाहिजे की इतरांनी त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. हे आपल्याला दिलेलं एक प्रतीक आहे. म्हणून प्रत्येक समाजातल्या बांधवाला त्यांनी शिकवण दिली, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. काय तीन मंत्र आहेत आपल्याकडे. पहिला मंत्र त्यांनी दिला, शिका. बाबासाहेब आज जगामध्ये ओळखले जातात त्यांच्या बुद्धिमत्तेने. कुणाला आवडत नाही आवडो, आज महाराष्ट्रात काय देशामध्ये सर्व आंदोलन चालू आहे. कोण काय मागताय, कोण काय मागताय, मागताय त्याचा त्याचा अधिकार आहे तो. परंतु हे सर्व झाल्यानंतर एका ठिकाणी येऊन थांबतात. याचा निर्णय सर्वोच्च न्यायालय देईल, म्हणजे घटना देईल, जी घटना बाबासाहेबांनी बनवलेली. कोणता पक्षाचा, कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा कोणी माणूस असो, त्याला शेवटला सांगावं लागतं की याचा आमचा निकाल आमची घटना देईल जी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. म्हणून त्या त्याला कोणी हलवू शकत नाही. मी अनेक वेळेला सगळ्यांना सांगतो, अरे स्वाभिमानाने जगा. याचा अर्थ तुम्हाला जे बाबासाहेबांनी दिलंय ते फक्त आत्मसात करायचं, तुम्हाला त्यांना द्यायचं नाहीये. तुम्हाला स्वतः जगण्यासाठी ती दिलेली ऊर्जा आहे. पण तो आजही लोक, आता मी इथं आलो, एकाला वाटलं संजय शिरसाट कोणत्या जातीचा आहे माहित नाही, तो म्हणतो नमस्कार साहेब. मी म्हणलो नमस्कार. अरे जय भीम म्हण ना, काय फरक पडतो तुला? एक संजय शिरसाट आहे, बिनधास्त बोलतो, टेन्शन घेत नाही कधी. रागवलो का नाही कार्यकर्त्याला? रागवलो तर गेले की नाही बाजूला? तुम्ही हटले नाही तो भाग वेगळा आहे. परंतु भंतेजी, तुमच्यासारखे लोक समाजामध्ये आहेत, हे समाज खऱ्या अर्थाने घडवतात. आम्ही राजकारणातले लोक आहे, सकाळी काय बोलून संध्याकाळी काय बोलू आमचाच आम्हाला भरोसा नाहीये. पक्ष तर बदलण्याचा प्रश्नच येत नाही. आमचे पक्ष किती ते आम्हालाच माहिती आहे कधी कधी. परंतु तुम्ही दिलेल्या शब्दाला लोक प्रमाण मानतात, तुम्ही दिलेल्या शब्दाला लोक आदेश मानतात. भीमा कोरेगावला जातात लोक. मी गेल्या वर्षी भीमा कोरेगावला गेलो, तिथं पाहिलं लाखो लोक येतात
काळेगाव काळेगाव.
भीमा कोरेगाव. ते काळेगाव मला मला बोलतो काय माझं चुकलं. भीमा कोरेगावला गेलो, आंबेडकर साहेब त्या ठिकाणी काय माहिती, तिथं इतक्या लांब पार्किंग करतात, तिथून बसनी लोकांनी यायचं. त्या भीमा कोरेगावला तीन रॅम्प बनवलेले असे, इकडून चढायचं, तिथं स्तंभाला अभिवादन करायचं, दुसऱ्या राम रॅम्पने बाहेर जायचं. तुम्हाला माहिती खर्च किती तिथं एका दिवसासाठी माझ्या खात्यातर्फे? साडे चौदा कोटी. साडे ते मला मला वाईट वाटलं त्या गोष्टीचं.
एका दिवसाचा खर्च साडे चौदा कोटी, दुसऱ्या दिवशी सगळं साफ. मी अधिकाऱ्याला विचारलं हे कसं? नाही साहेब, ते लेवल करावं लागतं, ते असं करावं लागतं, ते तसं करावं लागतं, बाजूला हे सगळं ते बुक स्टॉल काढावं लागतात. साडे चौदा कोटी रुपये खर्च. हे चालणार नाही. भीमा कोरेगावचा विकास झाला पाहिजे, त्यासाठी शंभर कोटी रुपयाची मी सांगितलं, शंभर कोटी खर्च करा आणि कायमचं काम करा. परवा दिवशी काही निकाल लागला हायकोर्टाचा, ती काही जमीन वादातीत आहे, ती जमीन आपण विकत घेतोय, ती जमीन करतोय आणि शंभर कोटीचा खर्च करून भीमा कोरेगावला आता एक तीर्थक्षेत्र म्हणून तुम्हाला जावं लागेल आणि तुम्ही जाल हे नक्की आहे. अधिकाराचा वापर केला पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, पण शिकण्यासाठी माझा गावातला पोरगा शहरात जाईल कसा आणि गेला तर तो राहील कुठे? अरे ज्या गावामध्ये त्याला खायला नाही तो शहरामध्ये जाऊन राहील कुठे? पहिला निर्णय मी घेतला बाराशे कोटी रुपये, एकशे वीस हॉस्टेल या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शहराच्या ठिकाणी झाले पाहिजे. त्याच्या कामाची सुरुवात पुढच्या महिन्यापासून होते. पंचवीस हजार विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतील नवीन. आता माझ्याकडे जवळपास बावन्न हजार विद्यार्थी आमच्या हॉस्टेलमध्ये आहेत. आणखीन पंचवीस हजारची ऍडिशनल भर त्यात ऍड होती. पंचवीस हजारामध्ये माझा एखादा माणूस तहसील झाला, तलाठी झाला, कलेक्टर झाला, I P S झाला, कोणताही अधिकारी झाला, हा खऱ्या अर्थानं बाबासाहेब दिलेला मंत्र कामी आला का नाही आला? का आम्ही तेच पुराणे आपलं कुणाच्या तरी गुलाम्या करायच्या आणि आपलं आयुष्य तसंच घालायचं? स्वाभिमान शिकवलाय ना आपल्याला, त्या स्वाभिमानाचा खऱ्या अर्थानं वापर आता झाला पाहिजे. मी समाजातील सर्व बांधवांना सांगेन, तुम्ही मोठे झाले, तुमच्या घरावर आता स्लॅब आला. माझं घर त्यांनी भंतेजीने पाहिलं किती मस्त बांधले आपण. मी कधीही चिंता करत नाही. माझं फ्लॅट मुंबईचं अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, आहे की नाही माहिती? ज्यांनी ज्यांनी पाहिलं असेल. मी चिंता करत नाही, परंतु याचा अर्थ समाज सुधारला असा होत नाही. तुमचं घर सिमेंट कॉन्क्रीटचं झालं, दोन मजली झालं, याचा अर्थ समाज सुधारला. तुम्ही लोकांनी सर्वांनी जे काही जे काही स्वाभिमानी आहेत, अभिमानी आहेत, त्यांनी हा विचार केला पाहिजे की मी आयुष्यामध्ये माझ्या मुलांसाठी, माझ्या आईसाठी, माझ्या बायकोसाठी, माझ्या नातेवाईकासाठी जर मी सर्व कष्ट करत असेल आणि दोन पोराला आणखीन शिकवलं तर कदा कदाचित मी खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचाराला पाईक आहे, विचाराचा पाईक हे समजेल. दोन पोराला शिकवा हो, तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल.
स्वतःचा मुलगा इंग्लिश शाळेत टाकताना आपण पाहतो ना, पोरगा माझं चांगलं शिकलं पाहिजे, पण एका झोपडीतला काढलेला मुलगा त्याला जर आपण जर दत्तक घेऊन जर शिकवलं तर खऱ्या अर्थानं समाजामध्ये प्रगती होईल. म्हणून करताना ते काम करा. वर्षवासाच्या कार्यक्रमामध्ये मला मनातून सर्व काही फार काही गोष्टी बोलायच्या होत्या, वेळ कमी आहे, परंतु एक लक्षात ठेवा, आजचा दिवस उद्या कधी निघत नाही, आजचा वेळ उद्या कधी येत नाही. तुम्हा तुम्हाला असलेली संधी ही कधी वाया घालू नका. तुम्ही इतके मजबूत व्हा, इतके स्ट्रॉंग व्हा, लोकांनी तुमच्याकडे पाहिलं पाहिजे. लोकांनी म्हणलं पाहिजे, होय हे कालचा हा पोरगा, कालची ही पोरगी आज पहा कशी मोठी थाटामाटात आहे. आणि त्या थाटामाटामध्ये जाण्यासाठी तेवढ्याच कष्टाने तेवढ्या जिद्दीने तुम्ही पुढे गेलं पाहिजे. जिद्द ज्या बाबासाहेबांनी आम्हाला शिकवली, कष्ट जे बाबासाहेबांनी आम्हाला शिकवले, ते कष्ट कधी विसरू नका. त्याच पद्धतीने कष्ट करून आपल्याला पुढे जायचं. तुमचा पक्ष कोणताही असो, तुमचं राजकारणातलं स्थान कोणतंही असो, परंतु जेव्हा धर्माचा जातीचा विचार जेव्हा येईल त्या टायमाला आपण त्यांचे देणे लागतो. एवढी जरी भावना प्रत्येकाने मनात ठेवली, मला वाटतं एवढं पुरं होईल. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. मला या ठिकाणी बोलवलं भंतेजी.